मलेशियातील लँगकावी, जिथं पेट्रोल चाळीस रुपये आणि दारूही स्वस्त. क्वालालंपूर. महागाईच्या काळात सर्वसामान्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मलेशियातील लँगकावी नावाचं एक सुंदर बेट पर्यटकांना केवळ स्वस्त दरात इंधन आणि मद्यच नाही, तर राहणं आणि जेवण यांचाही मोठा दिलासा देत आहे. विशेष म्हणजे या रमणीय स्थळी भेट देण्यासाठी भारतीयांना व्हिसाची सुद्धा आवश्यकता नाही. सध्या भारतात पेट्रोल आणि दारूचे भाव वाढत असताना लँगकावी बेट एक आकर्षक पर्याय म्हणून समोर येत आहे. इथं पेट्रोल प्रति लिटर केवळ चाळीस रुपये दरानं उपलब्ध आहे, तर मद्याचे दरही इतर ठिकाणांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. यासोबतच पर्यटकांना खाण्यापिण्याच्या वस्तूही अत्यंत वाजवी भावात मिळतात, ज्यामुळं हे बेट बजेट फ्रेंडली पर्यटन स्थळ ठरत आहे. लँगकावी पर्यटनासाठी एक उत्तम ठिकाण म्हणून विकसित झालं आहे. इथं हॉटेल्समध्ये दोन रात्रींसाठी केवळ दोन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत निवास उपलब्ध आहे. दैनंदिन जेवणाचा खर्च सुद्धा साधारणपणे सहाशे ते एक हजार रुपयांपर्यंत येतो. पर्यटकांना फिरण्यासाठी आणि विविध स्थळे पाहण्यासाठी दिवसाला पाचशे रुपयांपेक्षा जास्त खर्च येत नाही. या बेटाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथं मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूवर कर आकारला जात नाही, त्यामुळंच अनेक वस्तू मोठ्या प्रमाणात स्वस्त मिळतात. शाकाहारी पर्यटकांसाठी लँगकावी एक स्वर्ग आहे. इथं केवळ दोनशे ते तीनशे रुपयांमध्ये चविष्ट आणि पोटभर शाकाहारी जेवण उपलब्ध आहे. मांसाहारी लोकांसाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि तेही स्वस्त दरात मिळतात. इतर गजबजलेल्या पर्यटन स्थळांच्या तुलनेत लँगकावी शांत आणि निसर्गरम्य आहे. इथं विपुल प्रमाणात वन्यजीवनाचा अनुभव घेता येतो, ज्यामुळं निसर्गाच्या सानिध्यात शांतपणे वेळ घालवण्याची संधी मिळते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे पर्यटकांना स्थानिक संस्कृतीची झलक सुद्धा पाहायला मिळते. थोडक्यात, जर तुम्ही कमी खर्चात एक सुंदर आणि शांत पर्यटन स्थळाच्या शोधात असाल, जिथं पेट्रोल आणि दारू स्वस्त असण्यासोबतच राहणं आणि खाणंही परवडणारं असेल, तर मलेशियातील लँगकावी बेट तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतं. व्हिसाची गरज नसल्यामुळं भारतीयांसाठी ही संधी अधिकच आकर्षक आहे. त्यामुळं तुमच्या पुढील सुट्ट्यांसाठी लँगकावीचा विचार नक्की करा.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.